अनिलजी, आज प्रेस कॉन्फरन्स झाली, तेरा ते बावीस डिसेंबर आयोजन होत आहे. ग्रँड आयोजन म्हणावं याला, कारण की सत्ताही हल्लीच रिझल्ट लागलेला आहे. काय म्हणाल,
दरवर्षीच आयोजन हे आपलं ग्रँडच असतं, एकही वर्ष असं नाही. याचं कारण माननीय नितीनजींचा हा कन्सेप्टच आहे, जे करायचं ते भव्य करायचं, ते सुंदर करायचं, ते चांगलं करायचं, अधिकाधिक उत्तम करायचं.
यंदाचं वैशिष्ट्य काय म्हणाल नेमकं तुम्ही?
यंदाचं वैशिष्ट्य असं आहे की यावेळेस डॉक्टर कुमार विश्वास यांचं तीन दिवसाचं जे आयोजन केलेलं आहे अपने अपने राम, असं सलग तीन दिवसाचं आयोजन आपण याच्या आधी कधी केलं नाही, ते केलेलं आहे. दुसरं, वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने जे रिंगणाची जी कल्पना घेतलेली आपण, ती यावेळेस एक विशेषता आहे.
पासेसची खूप मारामारी असते, लोकांची खूप तक्रार असते, कसं नियोजन केलंय?
कसं आहे, पासेसची मारामारी नसते, आम्ही मॅक्सिमम लोकांकडे पास पोचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचबरोबर आम्ही ग्राउंडवर देखील त्या दिवशी सकाळी पासेसचं डिस्ट्रीब्युशन करतो. आता यावेळेस क्यू आर कोडच्या माध्यमातून क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला डायरेक्ट पास काढता येणार आहे. फक्त याच्यात कंडिशन एकच असते, ग्राउंडची क्षमता लक्षात घेता आपल्याला एक तास आधी ग्राउंडमध्ये येऊन पास जरी असला तरी बसायला पाहिजे आणि लोकल कलाकारांच्या कलेचा अनुभव आस्वाद घ्यायला पाहिजे. लेट झालं तर मग अडचण निर्माण होते.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी जी, चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी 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 गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.